श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती. म्हणजे काय, तर प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं. मग ते छोटं का असेना किंवा मोठं का असेना, फ्लॅट का असेना किंवा साधं घर का होईना, पण प्रत्येकाला आपलं स्वतःचं असं घर असावं असं स्वप्न असतं. आणि हे जर स्वप्न पूर्ण करायचं असेल तर आपण स्वामींच्या सेवा करू शकतो. तर तुम्हाला माहीतच आहे की दहा एप्रिलला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि या प्रकट दिनाच्या निमित्तानं आपण जर सेवा केली तर याची फलश्रुती तुम्हाला नक्की मिळेल. मग आता आपण कोणती सेवा करू शकतो की ज्याच्यामुळं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं, आपलं घर साकार होऊ शकतं. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तर पती पत्नींना दोघांना तुम्हाला गुरुवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला मठात किंवा स्वामी समर्थांच्या केंद्रात जायचं आहे. तिथं जाताना तुम्ही महाराजांना एक नारळ, खडीसाखर, कापूर, अगरबत्ती घेऊन जा आणि स्वामी महाराजांना मनोमन प्रार्थना करा की स्वामी महाराज, आमचं घराचं जे काही स्वप्न असेल तर हे स्वप्न तुम्ही नक्की पूर्ण करा आणि याच्यासाठी सेवा करायला सुरुवात करा. मग ती सेवा कोणती का असेना, मग तुम्ही याच्यामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता किंवा एकवीस दिवसाचं सारामृतचं पारायण करू शकता किंवा तारक मंत्राचं अधिष्ठानसुद्धा करू शकता. तुम्हाला कोणतीही यातील सेवा करता येईल, फक्त ती सेवा तुम्ही मनोभावे करा. स्वामी महाराजांना नारळ अर्पण करा आणि घरी येऊन तुम्ही संकल्पपूर्वक त्या सेवेला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही कोणतीही सेवा ही मनापासून करता, ती कमी वेळाची का असेना, पण नित्य नियमानं सेवा करता, स्वामींना शरण जाता, तेव्हा स्वामी महाराज तुमची ती इच्छा नक्की पूर्ण करतात. म्हणजे जर तुम्ही अशी सेवा केली तर तुमचं स्वतःचं घर हे नक्की होईल.
तुम्हाला तुमचं घर हे नक्की मिळेल. कारण आपण जेव्हा सकारात्मक बोलतो तेव्हा आपली ती इच्छा ही नक्की पूर्ण होते. असं म्हटलं जातं की आपली वास्तू ही दिवसातून खूप वेळा तथास्तू म्हणत असते आणि म्हणून तुम्हीसुद्धा बोलताना नेहमी सकारात्मक राहा, सकारात्मक गोष्टी बोला, सकारात्मक विचार ठेवा. नेहमी प्रार्थना करा की स्वामी महाराज आमचं घर पूर्ण होऊ दे, आम्हाला स्वतःचं असं नवीन घर मिळू दे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा.